जत परिवहन महामंडळाच्या ताफ्यात नव्या 5 ST buses दाखल. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नवीन बसमधून जत शहरातून फेरी मारत नागरिकांशी संवाद आमदार गोपीचंद पडळकर यांनी साधला. या कार्यक्रमाला जतचे प्रांताधिकारी अजितकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण दानोरकर, गट विकास अधिकारी Ananda Lokare, doctor Ravindra Arali, Chandrashekhar Gobbi, ST depot manager Desai madam, RPI नेते संजय कांबळे, जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण, भाजपा शहराध्यक्ष अण्णासाहेब पिसे, तालुका अध्यक्ष रमेश तेवर्शी, सोमलिंग बोरामणी, मिलिंद पाटील, परशुराम मोरे, विक्रम ताड, संजय तेली, भाऊसाहेब दुधाळ, अतुल मोरे, संतोष मोठे, प्रकाश मोठे, रवी मानवार, राजू यादव, डॉक्टर किरण वाघमोडे, श्रीमंत तांबे, विनायक गारळे, संतोष मदने, गोपाल पात्रोट, युवा नेते अनिल पाटील
बसंत फोटो बसंत मागे
व अन्य अनेक मान्यवर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न.